अय मंगला, अ मंगला, चल बाहेर निघ, चल बाहेर निघ लवकर.
पाय ना, पाय ना, काय बिळात जाऊन बसली ते आता. आता निघणार नाही बाहेर ती. आता झाली ते बैरी, तिले काय आवाज नाही येऊन राहिला काय?
अय, काय हो शांताबाई, काय झालं व? काय झालं? हा, काहून माझ्या नावानं कल्ला हल्ला करून राहिली? काय झालं तुला कल्ला करायला? काय झालं? हा, काय झालं हे मला विचारून राहिली का तू? आणि का हो? प्रिया, प्रिया कुठे आहे? प्रिया कुठे आहे? अय शांताबाई, हा, मला काय माहित कुठे आहे प्रिया तर? प्रिया कुठे आहे? प्रिया कुठे आहे? प्रिया प्रियाच्या घरी. तिथे जाऊन विचार ना, मला काय विचारून राहिली? अ मंगला, किती खोटं बोलशील, हा, किती खोटं बोलशील. तुझ्या घरी प्रिया आहे आणि प्रिया तुझ्या घरात कामं करून राहिली, हे माया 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 दोन डोळ्यांना पाहिलं म्हटलं, आणि तरी खोटी बोलून राहिली. आ? <laughs> हो, हाय माझ्या घरात प्रिया हाय. हां, कामं करून राहिली, कामं करून राहिली तर तुझं कोण पोट दुखून राहिलं? हां, तुला एकटीला कामं करायला लागतात म्हणून? हां, एक पोरगी आहे ती बी इंदोरले पाठवून दिली भावाच्या घरी, हां, शिक्षणाले. तर तुला वाटतं मला एकटीला कामं करायला लागतात म्हणून तुझं पोट दुखून राहिलं है ना? तुला सही नाही राहिलं प्रिया माझ्या घरी कामं करून राहिली तर. अ मंगला, सगळे ते सारखे असे खालच्या विचाराचे नसतात, नीच विचाराचे. हां, आमचं काय पोट दुखीन, आमचं काय पोट दुखीन, ते प्रियाच्या घरी कामं करून राहिली तर. पण तू तिला जे वागणूक देऊन राहिली ना, ते हीनपणाची देऊन राहिली, लक्षात ठेवजो. तुई ननद आणि तू दोघी मिळून जे चाल खेळून राहिला ना, ते सगळं आमच्या लक्षात आलं म्हटलं. लवकर सांग बऱ्या बोलानं प्रिया कुठे येतं, नाही तर कधी जर कधी घरात गेली आणि मला कधी प्रिया हाती सापडली तर तुझ्या पाय काय होऊन जाईन मग. शांताबाई, तू का मला धमकी देऊन राहिली काय? हां, धमकी देऊन राहिली मला तू की मी ते हे करीन, मी ते ते करीन. प्रिया जसं तुझ्या कोणीच नाही आहे म्हटलं, माया ननदची सून आहे, समजलं काय? माया ननदची सून आहे तर प्रियावर अधिकार पहिले माया आहे, नंतर तुमचा. हां, तुम्ही कोणी नाही आहे तिच्या, तुम्ही शेजारनी आहे, शेजारनीसारख्या राहा. आम्ही तिला कामं सांगू का काही सांगू, हा आमचा प्रश्न आहे, समजलं ना? आणि तिच्या मायचे तिच्या एवढा अधिकार नाही आहे. तू कुठं आली शांताबाई? तिने फक्त संबंधच केला तर तुला अधिकार कसा काय दाखवून राहिली? मी तिला कामं सांगू काही सांगू, हा माझा प्रश्न आहे, ननदचा प्रश्न आहे. तू आता म्हणत पुढे नको आमच्या. असं बऱ्या बोलाने सांग लवकर प्रिया कुठे येतं, बऱ्या बोलाने सांग मंगले. अरे अरे, काय झालं? हां मामी, काय झालं? कशाचं कल्ला हल्ला चालू आहे हा? अरे शांता काकू, तुम्ही केव्हा आल्या? या ना, या ना घरात.
आता माय बाई, प्रियाच्याच घरात होती माय बाई, सांग. लहान बाजींती बाई आहे ही. हा, लहान बाजींती बाई आहे ही.
प्रिया, तू मला एवढं सांग, तू आखाडीला काहून नाही गेली? पहिली आखाडी होती ना तुई, तू इथं काय करून राहिली तुझ्या घरी? या मंगलेच्या घरी काय करून राहिली तू? हा, सांगू बाई प्रिया, सांग तुझ्या शांता काकूले किती वेळ सासरास करतो आम्ही, हा, तुझी सासूंनी किती वेळ दोरानं बांधलं, तुला जाळून टाकायचा प्रयत्न केला तरी गेली ढकललं. सांग सांग सांग, सगळं सांग शांता काकूले, सगळं सांग प्रिया. लय करण्याची कोसल्या डाव डाव वाचला तिचा. हा, लय कळाली तिला तुई, ती तुला जन्माला घातला, तिला एवढी कळाली तू इथं. ते सख्या मायला हिने आली पण हिली आली चोणखिले. हा, सांग सांग, काय झालं बाई तुले? काय काय केलं आम्ही? त्याकडून कामं करून घेतले काय? अन्याय अत्याचार केला का तिच्यावर? नाही हो मामी, कसं बोलून राहिला तुम्ही? काहीतरी गैरसमज होऊन राहिला. नाही शांता काकू, नाही, मीच नाही गेली आखाडीला. माझा भाऊ आला होता पण मी नाही गेली. आईला थोडंसं बरं नव्हतं वाटत म्हणून नाही गेली. मग कुठेतरी जावं लागते म्हणून मामीच्याकडे आली. आणि कामं वगैरे नाही सांगितले मामीने मला. आणि थोडंसं मामीचा हात दुखत होता, म्हणून मग थोडंसं भांडे वगैरे धुतले मी, कपडे धुतले, बाकी दुसरं काही नाही काकू. त्या मामीचं तर नंतर पाहिन मी, त्या मामीच्या हाताचा चेकअप डॉक्टरकडून करून आणतो मी, एक्सरे काढून आणतो आणि त्या हाताला काय झालं पहिले ते पाहतो. तिला हात दुखून राहिला त्या मामीचा.
का हो मंगला, एवढी जर तू खरी आहे तर जेव्हा मी आली तुझ्या घरी तेव्हा तुझ्या घरी प्रिया भांडे घासून राहिली होती, तेव्हा तुझ्या मायापासून काऊन लपवलं? हां, काऊन लपवलं मायापासून? तुझ्या मनात जर काही काळं बेरं नव्हतं तर त्या मायापासून काऊन लपवलं? काऊन मला प्रियासोबत बोलू नाही दिलं? मी तुला हेही म्हटलं की हे प्रिया आहे का व, प्रिया आहे का व, तर त्या मला घराच्या बाहेर हाकलून दिलं, ढकलत ढकलं घराच्या बाहेर नेलं. काऊन असं केलं ते? ते म्हणतं साफ होतं, त्या मनात तर काहीच नव्हतं, मग असं काऊन वागली तू? अय मास्तरीन, हां मास्तरची बायको मास्तरीन, तू मास्तरीन नशीन तुझ्या घरची, तुझ्या नवऱ्याची बायको, समजलं ना? माझ्यावर मास्तरकी म्हणा त्याचं चालत नाही म्हटलं. हां, मला काही साधी सुधी समजून नको, जसं हुशार काय काही मारू नको म्हटलं. तुला तुला प्रत्येक प्रश्न उत्तर द्यायला मी कधी विद्यार्थी नाही आहे. हां, असं काऊन केलं आणि तसं काऊन केलं, आलं माझ्या मनात तर केलं जाय, काय म्हणणं आहे? हां, एवढं एवढं तसं हागलं होतं शांताबाई सांगत होतं, शांताबाईची चमची. शांताबाई माहिती कशी आहे बिना डोक्याची, चालली लोकांना सांगा भांडत. हां, एक वेळ लग्न करून दिलं ना, लावून दिलं ना लग्न, एवढं तोंड घालायला लागतं दुसऱ्या घरात. अशी वागणूक देऊन राहिली, तशी वागणूक देऊन राहिली सुनीले. पाहिन ना आता. हां, तुला सुनील शांताबाई तेव्हा कधी चांगली वागणूक सुनील, तू तर चालली लोकांच्या घरात तोंड घालत. हां, दोन भांडे काय घासले प्रिया माझ्या घरी, एवढा गावावर तमाशा करून राहिला तुम्ही. प्रश्न भांडे घासाचा नाही आहे मंगला, प्रश्न भांडे घासाचा, कामं करायचा प्रश्न आहेच नाही इथं. तू समजूनच नाही घेऊन राहिली. प्रश्न तिला वागणूक द्यायचा आहे. जे वागणूक तुम्ही त्या प्रियाला देऊन राहिला ना, हीनपणाची हलकटसारखी वागणूक त्या दिलेले सासरास तुम्ही करून राहिला ना, जात्याला दिले बोलता, टुचकण्या मारता, प्रश्न त्याचा आहे, समजलं ना? तुमची वागणूक लग्न झालं तेव्हा कशी होती तिच्यासोबत, आणि तिच्या काकूच्या घरी गेलो न गेलो तुमच्या डोकेच फिरले नंदा भाव जायची. तिच्या काकून असं काय कान भरले तुमचे, त्याची शहानिशा करायची आहे मला आता. म्हणून पहिले हिच्या सासूच्या घरी चाल, त्या गंगीच्या घरी चाल, पहिले गंगीशी बोलू दे पहिले, आणि मग तुझ्या काकूची पाहतो मी उद्या. तिच्या काकूची पाहतो उद्या काय आहे तर. तिच्या काकूची नाही सटक काढली गावात जाऊन तर नावाची शांताबाई नाही म्हटलं मी.
अरे काय झालं? कायचा कल्ला हल्ला चालू आहे हा? आणि एवढ्या बाया कशा काय जमल्या? शांताबाई, शांताबाई, मास्तरीनबाई, बबिताबाई, हा अचानक कशा आल्या बाबा आपल्या घरी तिघीचे तिघी अचानक?
ओ पिंट्याचे बाबा, तुम्ही जा जा दुकानात जा, दुकानात कोणी नाही आहे आपल्या. या बायाच्या मॅटरमध्ये तुम्ही नका पडू, जा. बायाच्या मध्ये बोलायचं कामच नाही तुम्हाला काही. कशा काय आल्या काय आल्या, आल्या त्या माया भेटली बाहेर बायाचे येणार ना.
अरे आल्या त्याबद्दल काही नाही, आल्या चांगलंच आहे. हा अंदर नाही तिले बसो, बाहेर काय किसकिस चालू आहे? आवाज आला मला दुकानापर्यंत म्हणून आलो मी पायाली.
बरं झालं भाऊ तुम्ही आले. हां बरं झालं. तुमच्या घरी प्रिया कधीपासून आली भाऊ?
अरे प्रिया काल आली बा, काल आली शांताबाईनी, शांताबाई प्रिया काल आली. काहून काय झालं?
असं काल आली, मग तुमच्या बायकोचा हात कधीपासून दुखून राहिला? कधीपासून तिथे चांगला नाही वाटून राहिलं?
तिला चांगलं वाटून राहिलं, तिची तब्येत चांगली आहे. पण हाताला काय झालं तिच्या? काय झालं होती हाताली? हा मंगला, काय झालं ती हाताली? सांगितलं नाही ते आम्हाला.
हां काही नाही, काही नाही झालं माझ्या हाताला, काही नाही. जा बरं तुम्ही, जा दुकानात जा तुम्ही. शांताबाई रिकामी धंदे सुचतात. हो शांताबाई आहेच ना रिकामी, शांताबाई रिकामी आहो आम्ही, शांताबाई रिकामीच आहे. हो आता कोण सांग ना त्या नवऱ्याले, हां दवाखान्यात नेतील ना ते भाऊ तुले, काही दवाई पाणी करतील ती, सांग ना ते हाताला काय झालं तर. हाताचा बहाणा करतो त्या प्रियाला कामं करून जा, कामं करायला लावतो, हां धोपटून घेतो नोकराणीसारखी.
अरे काय झालं मला कोणी काही सांगीन काय? शांताबाई काय झालं?
भाऊ, तुमची बायको आणि तुमची बहीण बिचारी ती गरीब पोरगी प्रियावर अत्याचार करून राहिल्या, सासुरास करून राहिल्या तिले. हा गरीबाचा लेकरू पहिलेच करून नव्हता आणा लागत, आता करून आणलं तर तिच्याकडून भलकची कामं करून घेऊन राहिल्या. आणि पहिली आखाडी खराब केली भाऊ तिची. हा पहिल्या आखाडीची जाऊ दिला नाही आणि तुम्ही घरातले माणसं शब्द बोलले नाही या बायाले. इथे कशा हरकट पंचायत बाया आहेत की माणसाला भेट नाहीत.
अरे शांताबाई, मला काहीच माहीत नाही बुवा याच्यातलं, मला काहीच माहीत नाही. मी माझ्या दुकानात असतो बस. 9 वाजता दुकान उघडलं सकाळी की रात्री 10, 10:30ला बंद होतं करतो बा दुकान. इकडे या बायाचं काय चालू आहे काय नाही मला काहीच माहीत नाही. आता मंगला म्हणे ते प्रिया आखाडीला गेली नाही काय, तिचा भाऊ आला नाही, असं काहीतरी चालू होतं बा. मी काही इतकं लक्ष घातलं नाही. म्हटलं मग आपल्या घरी घेऊन या, आपण तिला साडी गिडी घेऊ म्हटलं. हां तर बस बा, त्याच्यावर दुसरं काहीच नाही. मला काहीच माहीत नाही याच्यातलं. आणि कामं करून घेऊन राहिले म्हणजे मी नाही समजलो.
भाऊ, मंगलाबाईची तब्येत खराब आहे म्हणते मंगलाबाई, तर प्रिया सगळे कामं करायला लावून राहिली ती बाई, मस्त आराम खाऊन राहिली. नाही करायला लावते त्याबद्दल काही नाही म्हणा, असून राहिली आहे, कामं करावंच लागतात भाऊ. पण भाऊ ते अलग अलग यानं करायला लावून राहिली ना, हा वागणूक तिला चांगली देऊन नाही राहिली ना ते. आणि त्या पोरगी पहिली आखाडी तुम्हीच सांगा आता, पहिल्या आखाडीला एक बाई जात नसते का माईच्या घरी? जाऊ दिलं नाही ना या गंगूबाईनं या मंगलानं जाऊ दिलं नाही म्हटलं पहिल्या आखाडीला त्या प्रियाले.
काय मंगला, काय ऐकू राहिली मी हे? हां काय ऐकू राहिलं? त्या प्रियाला तू त्रास देऊन राहिली, प्रियाला ससरास करून राहिली तू?
हे बा तुम्ही यांच्या म्हटलं ऐकू नका, या बायच्या म्हटलं ऐकू नका तुम्ही. या बाया भांडलावर राहिल्या आपल्या दोघांच्या म्हणतात भांडलावर राहिल्या या बाया. शांताबाई भांडलावर लावी आहे बरं. हो शांताबाई भांडण लावी आहे. ही शांताबाईच्या म्हटलं ऐकू नका तुम्ही. मी अशी करीन काय? हा पिंटीचे बाबा, मी अशी करीन का? तुम्हाला वाटतं का खरं मी अशी करीन काय?
हे पाय, तू लय झाली. हा तू लय झाली म्हटलं. त्या गावात तू लय तमाशे केली होती, त्या गावात लय तमाशे केली होती. तर ही सोयऱ्याचं गाव आहे, इथे तमाशे करून राहिली. हां मला वाटलं सुधारलीस काय, सुधारलीस का तू? मला वाटलं हां या गावात भांडण धंदे करून राहिली, या गावात भांडणं आणून राहिली घरावर.
हे बा पिंटीचे बाबा, माझ्या हात लावायचा नाही, माझ्या हात लावायचा नाही, मला मारायचं नाही, मला मारायचं नाही दुसऱ्याच्या ना. तुमच्या हाताला एकच मार खायला मी आता मार खाणार नाही, पहिले सांगून राहिली.
नाही थांब, तू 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 सुधरशील नाही, सुधरशील नाही तू. असा बजावतो की नाही तुला, असा बजावतो की नाही की डबल तू असं केलंच नाही पाहिजे.
हा भाऊ भाऊ भाऊ, मारू नका ना, मारू नका. अरे प्रेमानं सांगा, प्रेमानं सांगा.
नालायक थुत्राची, त्यासारखी बायको नसली तर पुरते. हा नालायक मानाची.
हे बा पिंटीचे बाबा, हे बा मला मारू नका, मला मारू नका. शांताबाईच्या म्हटलं तुम्ही ऐकू नका. शांताबाईला भांडण लावी आहे बरं, भांडण लावी शांताबाई. हो शांताबाईच्या म्हटलं ऐकून आपल्या घराचा नाश करू नका पिंटीचे बाबा तुम्ही.
मला नको शिकू कोण भांडण लावाय आणि कोण काय. मी आजचं व्यक्त का तुले, आजचं व्यक्त काय? हा त्या गावात तसंच केलं होतं तुया, आता या गावात तसंच करून राहिली. हा सोयऱ्याचं गाव आहे म्हटलं हे तरी नामोशी करून राहिली माई.
ओ my वो, ओ my वो, मला मारू राहिला माणूस, मला मारू राहिला. या बाया पाण्या, बाया पाण्या, बाया कशा पाहून राहिल्या. पण एकच आवराली घेऊन राहिलो, एकच आवराली घेऊन राहिलो. बापरे, माझ्यामुळे किती तमाशे होत आहेत, किती तमाशे होत आहे माझ्यामुळे. मामा राहू द्या ना मामा, मामीने काहीच नाही केलं मामा, राहू द्या ना मामा, प्लीज मारू नका ना मामीला. बाई शांताबाई जा ना बाई, शांताबाई चला आवरू आपण. माई राहू द्या भाऊ, राहू द्या, आता नका मारू तिले, राहू द्या, आता नका मारू. आता त्याची होश ठिकाणावर येते ना, आता मारू नका तिले.
नाही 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 मास्तरीन बाई, तुम्हाला माहित नाही अजून काय चीज आहे तर तुम्ही ओळखलंच नाही तिले. मी चांगला ओळखतो तिले, अजून तर काहीच नाही झालं तिचं, तिला अजून झपके पाहिजे चांगली.
अय टकल्या मानाच्या, अय टकल्या, मला मारतो का तू? मला मारतो? हा तुला का सोपी दिसली का मी? तुला सोपी दिसली का? तुला काय वाटू राहिलं? त्याचा मार खाणार नाही म्हटलं मी आता, त्याचा मार खाणार नाही.
तुया बहीणची पण इथं हा मले मारलं, तुया मले मारलं. या परक्या बाया देखत तू नवऱ्याला मारलं, माया अपमान केलं ते. थांब आता, असं धुन काढतो की नाही तुले. अ पिंट्या, आंध्रे टेम्पा आंध्रे, टेम्पा आंध्रे ते.
नाही पिंटे बाबा, मी तुम्हाला सांगू राहिले, मला मारू नका, मला मारू नका.
नाही, चाल तू आता चाल. असं धुन काढतो की नाही तुला, अशी धुलाई करतो की नाही धुण्यासारखी तुई. डबल तुया काही केलंच नाही पाहिजे कोणासंग.
आता माय बाई, भाऊ राहू द्या, भाऊ राहू द्या, राहू द्या, राहू दे. नाही व मोना, मारू दे, मारू दे मोना, मारू दे. तिची थंडी झाली नाही अजून. पाहिलं नवऱ्याला कसं आरेन कारे बोलून राहिली सगळ्या सगळ्या समोर. हा, एवढे झोडपे खाऊन सुधारली का ती? सुधारलीच नाही ना. अशा बाया सुधारत नाहीत की मोना, ती कदर करायच्या लायकीची नाही आहे ती बाई. बरं बरं, चांगला ठेसून काढतात तर. म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी. लोकांच्या घरात आग लावली ना तिनं, तिला त्याचे फळ भोगावंच लागते ना आता. आणि आता उद्या गंगीची बारी, उद्या गंगीची बारी आणि परवा प्रियाच्या काकूची बारी. आता एक एक वटणीवर घेतो चांगली. हां, आता एक एक वटणीवर घेतो. पाहिलं? हां, जमलं की नाही, जमलं की नाही सांगा बरं तुम्हीच आता. जशी करणी तशी भरणी. हां, आपलं असंच आहे मग, इथंच करा आणि इथंच भरा. कसं झोडलं मंगलाले, हं, झोडकूनच काढलं. तिला काय वाटून राहिलं? शांताबाई आहे म्हटलं मी. हं, शांताबाई कोणावर अन्याय करतही नाही आणि स्वतःही अन्याय सहन करून घेत नाही आणि दुसऱ्यावर कोणावर होत असला तेही तिच्याच्यानं पावल्या जात नाही. समजलं ना? आता उद्या गंगीची बारी, तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. आज तर मंगलाची धुलाई झाली, आता उद्या गंगूचं आणि परवा परवा प्रियाच्या काकूचं. आता 2-3 दिवस शांताबाईले हेच आहे आता, एक एक धुनच काढावं लागते धुण्यासारखं. हो, आणि तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल ना, तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.